तर आता या व्हिडिओमध्ये आपण पेशी अंगके अर्थातच जे सेल ऑर्गेनेल्स आहे त्या संदर्भात डिस्कस करणार आहोत. जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं की जे सायटोप्लाझम आहे अर्थातच पेशी द्रव्य, यामध्ये बरीचशी पेशी अंगके हे विखुरलेली असतात. तर विशिष्ट कार्य करणारे पेशीतील उपघटक त्यांना आपण म्हणू पेशी अंगके, ज्यांना इंग्रजीमध्ये म्हणू आपण सेल ऑर्गेनेल्स. तर पेशी अंगके ही पेशीचे असे उपघटक आहे जे प्रत्येक अंगकाचं एक विशिष्ट कार्य असतं. अर्थातच ही अंगके म्हणजे पेशीचे अवयव. आता प्रत्येक अंगकाभोवती मेद प्रथिनयुक्त पटल असते. तर लक्षात घ्या, प्रत्येक पेशी अंगकाचं एक वैशिष्ट्य आहे की या प्रत्येक पेशी अंगकाच्या सभोवताली मेद प्रथिनयुक्त पटल अर्थातच एक मेम्ब्रेन असणे हे त्यांचं एक वैशिष्ट्य आहे. केंद्रक व हरित लवक या व्यतिरिक्त इतर सर्व अंगके ही इलेक्ट्रॉन सूक्ष्मदर्शकाच्याच मदतीने पाहता येतात. तर इथे तुम्हाला एक प्रश्न विचारला जाऊ शकतो की अशी कोणती पेशी अंगके आहे की जी आपण इलेक्ट्रॉन सूक्ष्मदर्शकाशिवाय पाहू शकतो? तर त्याचं उत्तर असेल केंद्रक आणि हरित लवक. आणि ही दोन अंगके जर सोडली तर इतर सर्व पेशी अंगके जर आपल्याला पाहायचे असेल तर निश्चितच आपल्याला इलेक्ट्रॉन सूक्ष्मदर्शकाचीच मदत घ्यावी लागेल. त्यानंतर आता पेशीचा सर्व कार्य नियंत्रित करणारं जे केंद्रक आहे, तर हे केंद्रक समजून घेण्याच्या अगोदर आपण एक आकृती पाहूया. आकृतीमध्ये कांद्याचा पापुद्रा दाखवलेला आहे. तर सर्वात टॉपला जर पाहिलं तुम्ही तर कांद्याच्या पापुद्र्यातील पेशी तुम्हाला दिसतील. त्या पेशीच्या सभोवताली, जेव्हा की ही वनस्पती पेशी आहे तर निश्चितच यामध्ये पेशीचा सर्वात बाहेरचं आवरण हे पेशी भित्तिका असते आणि त्यानंतर जे गडद रंगाचा एक ठिपका दिसतोय तर निश्चितच तो आहे केंद्रक. केंद्रकाच्या सभोवताली पसरलेलं असतं पेशीद्रव्य आणि सांगितल्याप्रमाणे की वनस्पतीच्या मध्ये जर पेशीद्रव्य जे आहे कडेला सारलेलं असतं, त्याचं कारण काय आहे? कारण त्यामध्ये एक मोठी अशी एक रिक्तिका असते, तर ती रिक्तिका सुद्धा आपल्याला यामध्ये पाहावयास मिळेल. तर आता सर्वप्रथम आपण केंद्रकाबद्दल बोलूया. आता केंद्रक अर्थातच न्यूक्लियस. तर इलेक्ट्रॉन सूक्ष्मदर्शकाने पाहिल्यास केंद्रकाभोवती आपल्याला दुहेरी आवरण आणि त्यावर केंद्रकी छिद्रे दिसतील. तर लक्षात घ्या, केंद्रकाची आकृती अगोदर आपण पाहू आणि आकृतीमध्ये तुमच्या लक्षात येईल की केंद्रकाच्या सभोवताली दुहेरी आवरण म्हणजे डबल मेम्ब्रेन म्हणू आपण त्याला, आणि त्यावर जर पाहिलं तर एक लहान लहान छिद्रे तुम्हाला दिसतील, तर त्याला आपण न्यूक्लिअर पोर्स किंवा केंद्रकी छिद्रे असे म्हणू. तर केंद्रकातून जे पेशीद्रव्यामध्ये पदार्थांचं जी देवाणघेवाण होईल ती या केंद्रकी छिद्रामार्फत होईल. सो दिलेला आहे पॉईंट तो आपल्याला की केंद्रकाच्या आत बाहेर होणारे जे पदार्थाचे वहन आहे याच केंद्रकी छिद्रामधून होते. आता केंद्रकाबद्दल जर बोलायचं असेल तर केंद्रकामध्ये एक गोलाकार केंद्रकी सुद्धा असतं, ज्याला आपण न्यूक्लिओलस म्हणू, आणि रंगसूत्राचे जाळे असतात. कारण आपण जर पाहिलं तर क्रोमोझोम, तर रंगसूत्रे जे आहेत तर त्या क्रोमोझोमवर जीन्स प्रेझेंट असतात, ज्यांना आपण जनुके म्हणतो. तर हे रंगसूत्राचे जाळे आणि केंद्रकी न्यूक्लिओलस हे आपल्याला केंद्रकामध्ये पाहावयास मिळेल. आता रंगसूत्राचं स्ट्रक्चर जर पाहिलं आपण रचना, तर रंगसूत्रे ही जी आहे ना ही पातळ दोऱ्यासारखी असतात. आणि जेव्हा पेशींचं विभाजन होतं, पेशी विभाजन म्हणजे काय की एका पेशीपासून दोन पेशी तयार होणे, तर पेशी विभाजनाच्या वेळेस हे जे रंगसूत्रे आहे तर त्यांचं रूपांतर गुणसूत्रामध्ये होतं आणि गुणसूत्रावरील कार्यात्मक घटकांना जनुके अर्थातच जीन्स म्हणतात. पहा, आपण जे आपल्या आई वडिलांसारखे दिसतो तर याच्या मागचं कारण जर पाहिलं तर ती आहे गुणसूत्रे. आणि ही गुणसूत्रे कशापासून तयार झाली तर ही रंगसूत्रापासून तयार झाली. आणि जे गुणसूत्र आहे तर अर्थातच डीएनए, तर यावरील जे कार्यात्मक घटक आहे तर क्रोमोझोमवरच्या कार्यात्मक घटकांना आपण म्हणायचं जीन्स. म्हणजे एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे जे अनुवंशिक गुणधर्म ट्रान्सफर होतात, तर म्हणजेच एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे संक्रमित होतात, तर त्यांना आपण जनुके म्हणतो. तर जनुके काय आहे तर गुणसूत्रावरील कार्यात्मक घटक अशी जनुकाची आपल्याला व्याख्या करता येईल. आकृतीचं निरीक्षण तर आपण केलंच आहे. तर मी सांगितलं होतं तुम्हाला की सेंटरला जर पाहिलं आपण तर केंद्रकाच्याही सेंटरला एक केंद्रक आहे किंवा एक गोल आवरण आहे, तर त्याला आपण केंद्रकी म्हणलो. त्यानंतर वरती जर पाहिलं तर रंगसूत्रे असतील. त्यानंतर केंद्रकाच्या बाहेर पदार्थांचं वहन होण्यासाठी केंद्रकी छिद्रे आणि केंद्रका भोवतालचं हे दुहेरी आवरण आपल्याला चित्रामध्ये पाहावयास मिळेल. Then आता आपल्याला केंद्रकाची कार्य काय आहे तर ती कार्य आपल्याला समजून घ्यायची आहे. तर पहिले कार्य आहे की पेशीच्या सर्व चयापचय क्रिया व पेशी विभाजन यावर नियंत्रण ठेवणे. तर पेशीमध्ये होणाऱ्या ज्या सर्व प्रकारच्या बायोकेमिकल रिॲक्शन, ज्यांना आपण चयापचय क्रिया म्हणू, आणि जे सेल डिव्हिजन, ज्याला मी पेशी विभाजन म्हणलो, तर ह्या दोन्ही गोष्टी नियंत्रित ठेवण्याचं कार्य हे केंद्र करत असते. त्यानंतर अनुवंशिक जे गुण आहेत, तर जनुकाद्वारे संक्रमण पुढील पिढीकडे करणे हे सुद्धा केंद्रकाचं काम आहे. कारण मी म्हणलो की जे अनुवंशिक गुणधर्म आहे हे जीन्स अर्थातच जनुकाद्वारे एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे संक्रमित होत असतात, तर हे संक्रमणाचं कार्य सुद्धा तर हे केंद्र करत असतं. आता केंद्रकाबद्दल आपल्याला दोन एक इंटरेस्टिंग गोष्टी समजून घ्यायच्या आहेत. पहिला आहे की रक्तातील लोहित रक्तकणिका जे आहेत यामधलं जे केंद्रक आहे हे नष्ट झाल्यानं हिमोग्लोबिनसाठी अधिक जागा उपलब्ध होते व जास्त ऑक्सिजन वाहून नेला जातो. पहा, आपल्याला माहित आहे की जे लोहित रक्तकणिका आहेत, कारण रक्तामध्ये RBC, WBC आणि प्लेटलेट्स हे तीन मुख्य घटक असतात. पैकी जे लोहित रक्तकणिका RBC, red blood corpuscles किंवा रेड ब्लड सेल्स म्हणू, तर तुम्हाला माहित आहे की आपण जेव्हा श्वास घेतो तर श्वास घेत असताना जे ऑक्सिजन आहे हा प्रत्येक पेशीपर्यंत वाहून नेण्याचं काम रक्तातील जे लोहयुक्त प्रथिन आहे हिमोग्लोबिन हे करत असतो. मग या हिमोग्लोबिनला नेमकी जागा कशी मिळते? तर लक्षात ठेवायचं आहे की RBC मधलं जेव्हा केंद्रक नष्ट होतं तेव्हाच हिमोग्लोबिनसाठी जास्त जागा उपलब्ध होते आणि त्यानंतरच हिमोग्लोबिनच्या मदतीने ऑक्सिजन हा प्रत्येक पेशीपर्यंत वाहून नेला जातो. अदरवाईज हिमोग्लोबिन जे आहे हा जर नसता तर ऑक्सिजन एका पेशीकडून दुसऱ्या पेशीकडे नेण्यासाठी बराच वेळ लागला असता, पण तसं होत नाही. तर ऑक्सिजन सहज वाहून नेला जातो हिमोग्लोबिनमुळे आणि हिमोग्लोबिनला जागा उपलब्ध कोण करून देतो? केंद्रक. कशा पद्धतीनं? स्वतः नष्ट झाल्याने. सेम पद्धतीनं वनस्पती संदर्भात जर पाहिलं तर यामध्ये ज्या रसवाहिन्यातील ज्या चाळणी असतात तर या नलिकामधील केंद्रक नष्ट झाल्याने त्या पोकळ होतात आणि अन्न पदार्थांचे जे वहन आहे ते सोपे होते. म्हणजे वनस्पतीमध्ये सुद्धा केंद्रक जे आहे हे नष्ट होतात, स्पेशली रसवाहिन्या संदर्भात, आणि त्यामुळे ते थोडंसं पोकळ होतात आणि निश्चितच जे अन्न पदार्थ आहे तर त्या अन्न पदार्थांचं वहन हे वनस्पतीमध्ये सुद्धा सोप्या पद्धतीनं होतं. त्यानंतर पेशीचा पुढचा महत्वाचा अंगक आहे आंतरद्रव्य जालिका, एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम. आता एक लक्षात घ्या, याचे दोन प्रकार आहेत. एक SER म्हणजे सॉफ्ट एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम आणि दुसरा आहे RER, rough endoplasmic reticulum. म्हणजे एक मऊ असते आणि एक खडबडीत आंतरद्रव्य जालिका असते. तर ठीक आहे, तर पेशीच्या आतमध्ये पदार्थाचं वहन करणारं जे अंगक आहे त्याला म्हणायचं आपण अंतर्द्रव्य जालिका. तर अंतर्द्रव्य जालिकाच्या व्याख्येवरून तुमच्या लक्षात येईल की मुख्य काम आहे की पेशीच्या आतमध्ये पदार्थांचे वहन करणे. आता अंतर्द्रव्य जालिका म्हणजे काय माहितीये का, की एक तरल पदार्थांनी भरलेली एक सूक्ष्म नलिका व पट आहे जे एकमेकांना जोडले जाऊन बनलेली एक जाळ्यासारखी एक रचना आहे. ओके, तर अंतर्द्रव्य जालिका लक्षात आलं असेल तुमच्या की तरल पदार्थांना भरलेली अशी एक सूक्ष्म नलिका आहे, कारण त्यांना पदार्थाचं वहन करायचं आणि पट जे आहे ते एकमेकांना जोडून एक जाळीसारखी एक रचना तयार झालेली आहे, त्याला आपण म्हणायचं अंतर्द्रव्य जालिका. आता अंतर्द्रव्य जालिका नेमकी पेशीमध्ये असते कुठे? तर लक्षात घ्या की अंतर्द्रव्य जालिका जी आहे ही आतील बाजूने केंद्रकाला आणि बाहेरील बाजूने प्रद्रव्य पटलाला जोडलेली असते. आता पहा, पेशीचं केंद्रक हे त्याच्या केंद्रस्थानी असतं आणि प्रद्रव्य पटल हे पेशीचं सामान्यपणे बाहेरचं आवरण असतं पेशी भित्तिका व्यतिरिक्त. तर अंतर्द्रव्य जालिका जी आहे ती आतील बाजूने आहे केंद्रकाला जोडलेली आणि बाहेरील बाजूला आहे प्रद्रव्य पटलाला जोडलेली. आता अंतर्द्रव्य जालिकाच्या पृष्ठभागावर रायबोझोमचे कण असतील तर तिला खडबडीत अंतर्द्रव्य जालिका म्हणायचं. जसं की मी तुम्हाला रफ एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम म्हणलो, तर रफ केव्हा म्हणायचं? खडबडीत जेव्हा रायबोझोमचे कण असतील तेव्हा. जर रायबोझोमचे कण नसतील तर ती मऊ अंतर्द्रव्य जालिका किंवा सॉफ्ट एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम आहे. आकृतीमध्ये जर पाहिलं आपण तर तुमच्या लक्षात येईल की सर्वात आतमध्ये जर पाहिलं तर केंद्रक आहे आणि केंद्रकाच्या सभोवताली पदार्थाचं वहन करणारं अंतर्द्रव्य जालिका तुम्हाला दिसेल. काही ठिकाणी तुम्हाला लहान लहान कण दिसत आहे तर ते रायबोझोमचे कण आहेत आणि रायबोझोमचे कण आहे, अर्थातच ही खडबडीत अंतर्द्रव्य जालिका आहे. त्यानंतर अंतर्द्रव्य जालिकेचे तीन प्रमुख कार्य आपण समजून घेऊ. पहिलं आहे पेशीला आधार देणारी ती चौकट आहे, दुसरं प्रथिनांचं वहन करणे आणि तिसरं आहे अन्न, हवा, पाणी यामार्फत शरीरात आलेल्या विषारी पदार्थांना जलद्रावणीय करून शरीराबाहेर टाकणे. तर लक्षात आले तिन्ही कार्य. पहिलं कार्य काय आहे की पेशीला आधार देणारी चौकट आहे, कारण आतील बाजूने केंद्रकाला आणि बाहेरील बाजूला ती प्रद्रव्य पटलाला जोडलेली आहे. पदार्थाचे वहन करते आणि त्यातही स्पेशली जर पाहिलं तर प्रोटीन अर्थातच प्रथिनांचं वहन. आणि तिसरं की अन्न, हवा, पाणी यामार्फत काही टॉक्झिक सबस्टन्स म्हणजे विषारी पदार्थ आपल्या शरीरामध्ये आले असतील तर त्याला वॉटर सोल्युबल म्हणजे जलद्रावणीय करून शरीराबाहेर टाकण्याचं काम ही अंतर्द्रव्य जालिका करत असते.
त्यानंतर पेशीचं पुढचं अंगक आपण पाहू, गॉल्गी काय किंवा त्याला गॉल्गी संकुल असे म्हणतात. त्याला आपण गॉल्जी कॉम्प्लेक्स सुद्धा म्हणू. आकृती जर पाहिली तर लक्षात येईल आपल्याला की एकमेकांना समांतर रचलेल्या 5-8 चपट्या, त्यानंतर पोकळ कोशापासून गॉल्गी संकुल बनते आणि या कोशांना आपण म्हणायचं कुंडे. ओके, सो एकमेकांना समांतर पॅरलेल असणाऱ्या 5-8, 5 पासून ते 8 पर्यंत चपट्या पोकळ अशा कोश आहेत, त्या कोशापासून गॉल्गी संकुल बनतं, त्यांना आपण कुंडे म्हणायचं. आता या कुंडांमध्ये विविध प्रकारची विकरे असतात, अर्थातच त्यांना आपण एन्झाईम्स म्हणू. आता इथे एक लक्षात ठेवायचं की प्रत्येक विकर हे प्रथिन असतं, पण प्रत्येक प्रथिन हे विकर नसतं. Okay, so every enzyme is a protein but every protein is not an enzyme. तर कुंडामध्ये आपण पाहिलं की विविध प्रकारची विकरे असतात. आंतरद्रव्य जालिकेकडून आलेली प्रथिने गोलीय पिटिकामध्ये बंदिस्त होतात. आता आपण पाहिलं की प्रथिनांचं वहन करणं हे आंतरद्रव्य जालिकेचं काम आहे. मग त्यांच्याकडून वाहून आलेली जी प्रथिने आहेत ही गॉल्गी कायच्या पिटिकामध्ये बंदिस्त होतात. पेशी द्रव्यामार्फत या पिटिका गॉल्गी संकुलापर्यंत येतात आणि जे पेशीद्रव्य आहे की आपल्याला माहित आहे की पेशीद्रव्य जे आहे ते एक माध्यम आहे, है ना, पेशीच्या सर्व रासायनिक अभिक्रियेचं. तर आंतरद्रव्य जालिकेकडून प्रथिने गोली पिटिकामध्ये आली आणि पेशी द्रव्यामार्फत ह्या ज्या पिटिका आहेत या सरळ गॉल्गी संकुलापर्यंत येतात आणि त्यांच्या निर्मितीक्षम बाजूशी संयोग पाहून तिथं दोन फेस असतात पहा, सिस आणि ट्रान्स. तर सिस हे जे फेस आहे त्याला आपण निर्मितीक्षम बाजूची म्हणू. तर याच्याशी संयोग पाहून ते जे द्रव्य आहे हे द्रव्य कुंडामध्ये पाठवले जातं. त्यानंतर आकृती पाहू आपण. आकृतीमध्ये तुमच्या लक्षात येईल की 5 ते 8 तुम्हाला कुंडे त्या ठिकाणी दिसतील. त्यानंतर समपक्ष बाजू दिसेल तुम्हाला आणि दुसरीकडे जर पाहिलं आपण तर आतमध्ये येणाऱ्या वहनाच्या पिटिका ज्याबद्दल मी आता बोललो, त्या व्यतिरिक्त जे तुम्हाला अवकाशिका पण त्या ठिकाणी दिसतील. आता पिटिका या दोन पद्धतीच्या तुम्हाला दिसतील आकृतीमध्ये, एक आहे नवजात पिटिका आणि दुसरी आहे स्रावी पिटिका. आता कुंडांच्या घड्यातून पुढे सरकताना हे जे विकर असतात एन्झाईम्स, त्यांच्या त्या द्रव्यामध्ये थोडेसे बदल होत जातात. सो ही जी बदल झालेली प्रथिने आहे पुन्हा गोलिकी पिटिकेमध्ये बंद होऊन गॉल्गी संकुलाच्या परिपक्व बाजूने बाहेर पडतात. पहा, एक लक्षात घ्या, मी तुम्हाला सुरुवातीला काय सांगितलं?
की पेशी द्रव्यामार्फत ज्या पिटिका गॉल्गी संकुलापर्यंत येत होत्या ना, तर त्यांनी काय केलं की निर्मितीक्षम बाजूशी संयोग पाहून त्यांनी द्रव्य कुंडामध्ये पाठवले आणि त्यानंतर जर पाहिलं तर कुंड्यांच्या घड्यामध्ये पुढे सरकताना जे विकर होते त्यांच्या द्रव्यामध्ये बदल झाले आणि बदल झालेली जी प्रथिने आहे पुन्हा गोलीय पिटिकामध्ये बंद झाली आणि गॉल्गी संकुलाच्या परिपक्व बाजूने बाहेर पडली. तर म्हणजे ओव्हरऑल जर पाहिलं तर कारखान्यातील वस्तू बांधून पुढे पाठवणाऱ्या पॅकिंग विभागासारखं काम हे गॉल्गी कुंडाद्वारे होतं. सो ओव्हरऑल लक्षात घ्या की जे गॉल्गी संकुल आहे तर यांनी काय केलं की जी विक्री आहे त्या विक्रांना मॉडिफाय केलं, कारण निर्मितीक्षम बाजून ते कुंडामध्ये त्यांनी प्रवेश केला आणि त्यानंतर गोलीय त्याच्यामध्ये काही बदल होऊन ते परिपक्व बाजूने बाहेर पडले. याचा अर्थ कारखान्यामध्ये जसं कच्च्या मालापासून पक्का माल तयार करतात पॅकिंग विभागासारखं, तर तसं पॅकिंगचं काम हे आंतरद्रव्य जालिकानं केलं. त्यानंतर सॉरी गॉल्गी कायनं केलं. तर आता गॉल्गी कायचं कार्य आपण समजून घेऊ. पहिलं कार्य जर पाहिलं आपण गॉल्गी संकुलचं तर ते पेशीतील स्त्रावी अंगक आहे. ओके, सो पेशीतील स्त्रावी अंगक कोणते असं जर विचारलं तर ते आहे गॉल्गी संकुल. त्यानंतर पेशीत संश्लेषित झालेली जी विक्रे आहेत, प्रथिने आहेत, वर्णके आहेत, तर इत्यादी पदार्थामध्ये बदल घडून त्यांची विभागणी करणे, त्यांना पेशीमध्ये किंवा पेशी बाहेर अपेक्षित ठिकाणी पोहोचवण्याचं काम सुद्धा गॉल्गी संकुल करतं. आता आपण पाहिलं आहे की पेशीमध्ये जी संश्लेषित म्हणजे तयार झालेली विक्रे असतील, प्रथिने, वर्णके, या सर्वांमध्ये मॉडिफिकेशन म्हणजे बदल घडून त्याची विभागणी करण्याचं, त्यानंतर त्यांना पेशीमध्ये ठेवायचं का पेशी बाहेर अपेक्षित ठिकाणी पोहोचवायचं, तर हे सर्व काम गॉल्गी संकुल करत असतं. त्यानंतर रिक्तिका आणि स्त्रावी पिटिका यांची निर्मिती सुद्धा गॉल्गी काय मार्फत होते. आणि त्यानंतर पेशीचे जे तीन मुख्य अंगके आहेत, पेशी भित्तिका, प्रद्रव्य पटल आणि लयकारिका यांच्या निर्मितीमध्ये सुद्धा गॉल्गी संकुल हे मदत करत असतं. सो लक्षात घ्या की अशी कोणती तीन अंगके आहेत की ज्याच्या निर्मितीमध्ये गॉल्गी संकुल सहभागी असतं, तर ते तीन आहेत पेशी भित्तिका, प्रद्रव्य पटल आणि लयकारिका. आता गॉल्गी संकुलला जे गॉल्गी काय किंवा गॉल्गी संकुल जे नाव पडलं तर ते पडलेले पहा एक शास्त्रज्ञांच्या नावावरून, ज्यांचं नाव आहे कॅमिलिओ गॉल्गी. आता ब्लॅक रिॲक्शन अर्थातच काळी अभिक्रिया हे जे रंजन तंत्र आहे हे विकसित करणारे कॅमिलिओ गॉल्गी, तर त्यांनी काय केलं की या तंत्राच्या साहाय्याने त्यांनी चेतासंस्थेचा अर्थातच नर्वस सिस्टीमचा सखोल अभ्यास केला.
चेतासंस्थेची रचना या अभ्यासासाठी सँटियागो काजल या शास्त्रज्ञाबरोबर त्यांना 1906 मध्ये नोबेल पारितोषिक सुद्धा मिळालेलं आहे. सो कॅमिलिओ गॉल्गीची वैशिष्ट्य लक्षात घ्या की पहिलं वैशिष्ट्य पाहिलं तर गॉल्गी संकुलाचं सर्वप्रथम वर्णन त्यांनी केलं. त्यानंतर जे काळी अभिक्रिया आहे हे रंजन तंत्र विकसित केलं. त्या तंत्राच्या साहाय्यानं चेतासंस्थेचा सखोल अभ्यास केला आणि सँटियागो काजल यांच्यासोबत त्यांना 1906ला नोबेल पारितोषिक सुद्धा मिळाला आणि तो सुद्धा चेतासंस्थेची रचना या त्यांच्या कार्याबद्दल. ओके.